राज्यामध्ये सध्या नगर परिषद नगरपंचायतीच्या प्रचाराचा धडाका पाहायला मिळतो. अनेक ठिकाणी राजकीय नेत्यांच्या प्रचार सभा सुरू आहेत. प्रचार सभेमध्ये नेत्यांनी केलेली काही वक्तव्य चांगलीच चर्चेत आली आहेत. पाहूयात.
22 तारखेला मतदान होतं मागच्या वेळेस, 21 तारखेला आमदारकीचं, 20 तारखेला, 18ला लय लक्ष्मी फिरली, दारुदार फिरली. उठ बघता काय झोपलायस, उठ, मी आली आहे, तुला प्रसन्न होते. बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी 1 तारखेला. लक्ष्मी येणार आहे, उठ बघता काय झोपलायस, उठ. आता तर नगर विकास खाता आपल्याकडे आहे, बेमाल है नगर विकास में. माझी तर नगरपालिका आत्ता झाली नशिराबाद, मी मागच्या भाषणातही बोललो.
असं उदास नाही राहायचं, फ्रेश. येऊ द्या लक्ष्मी, किती बी पाडू द्या. काल वेगळे वेगळे अर्थ निघाले, लक्ष्मी बोललो मी. आता लक्ष्मी म्हणजे काय, नोटा होता काय? पण टीव्ही वाले दाखवता Gulabrao Patil लक्ष्मी बोल. लक्ष्मी माझी माय बहीण पण असती, तुम्हाला माहित नाही का माझ्या भावांनो? तुम्ही असं काहीतरी नका दाखवा माझं, आणि माझं दाखवल्याशिवाय तुमचा TRP पण वाढत नाही. मूळ काय दाखवायचं, कसं दाखवायचं याचाही विचार केला पाहिजे.
कारागीर आहेत, तुम्हाला पेट्या मिळाल्या का कारागिरांना, कामगारांना, बांधकाम करणाऱ्यांना मिळाले? त्याच्यापुढे काय काय, त्याला ग्लोव्ह दिले, त्याला मोठे गंबूट दिले, मच्छरदाणी पण दिली. घरी गेला कामावरून थकून भागून, नवरा बायको दोघी मच्छरदाणी झोपा, डास चावता कामा नये. इतकं काळजी घेणारं सरकार तुमचं या ठिकाणी आहे, पंतप्रधान तुमच्या या ठिकाणी आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला?
अरे फलकून टाकील सर्जा तुले अर्धा. हे Devendra Fadnavis साहेबांचं सरकार आहे. गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे. जास्ती वळवळ केली तर फडकून टाकू तुले अर्धा. या कळमेश्वराची संस्कृती बिघडवण्याचं काम काँग्रेसवाल्याने बिलकुल करण्याची गरज नाही. इथे चांगले लोक राहतात, चांगल्या संस्कृतीचे लोक राहतात आणि म्हणून या कळमेश्वर सावनेरमध्ये गुंडाराज आपल्याला खपवून घेणार नाही.
मोनिकाताई सुनील बाणखेले, पूर्वीच्या बेंडे, या तुमचा उमेदवार फार फार फायदेशीर आहे. बेंडे माहेर पण आमच्या मोनिकाताईचं इथंच आहे आणि सासर पण इथंच आहे, बरोबर आहे ना? लव्ह मॅरेज आहे का काय? नाही, सासर आणि माहेर दोन्ही असलं की जरा शंकेला जागा.
कोर्टाच्या निकालानंतर राज्य निवडणूक आयोगाच्या हालचालींना वेग आलाय. आरक्षणाची टक्केवारी जास्त असलेल्या ठिकाणी पुन्हा सोडत निघणार का? 50% जास्त आरक्षण मर्यादा ओलांडणार नाही यासाठी जिथे जास्त आरक्षण कोटा आहे तिथे सोडत पुन्हा करणार, राज्य निवडणूक आयोगानं सूत्रांची ही माहिती आहे. नव्यानं आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 15 दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे.
तर कोर्टाच्या निकालानंतर राज्य निवडणूक आयोगाच्या हालचालींना वेग आलेला आहे. आरक्षणाची टक्केवारी जास्त असलेल्या ठिकाणी आता पुन्हा सोडत निघणार का याकडे आता लक्ष असेल. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मंकणी यांच्याकडनं. अक्षय, राज्य निवडणूक आयोगाकडनं नेमकी काय माहिती मिळते?
खरं तर आज Supreme Court मध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याच्या संदर्भात आज संपूर्ण सुनावणी होती आणि 50% आरक्षण मर्यादा ओलांडली गेली नाही पाहिजे अशा पद्धतीनं कोर्टाचं देखील म्हणणं आहे. आणि आत्ताच्या ज्या निवडणुका आहेत त्या चालूच राहणार आहे, परंतु राज्य निवडणूक आयोगाकडनं या सगळ्या निर्णयाची जी आहे ती अंमलबजावणी होताना पाहायला मिळणार आहे आणि त्या सगळ्या नव्यानं आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 15 दिवसांचा हा सगळा कालावधी लागणार आहे. जिथे जिथे आरक्षण झालेलं आहे तिथं पुन्हा महिला ओबीसी आणि महिला आरक्षण काढत जी आहे ती राज्य निवडणूक आयोगाकडनं होताना पाहायला मिळणार आहे. जिल्हा परिषदा आणि 2 महानगरपालिकेमध्ये ही नव्यानं आरक्षण सोडत निघणार असल्याची माहिती जी आहे ती निवडणूक आयोगाकडनं देण्यात आलेली आहे.
जी, धन्यवाद अक्षय एकूणच माहितीबद्दल. आरक्षणाची टक्केवारी जास्त असलेल्या ठिकाणी पुन्हा एकदा सोडत निघणार का याविषयी चर्चा आहे. आजच्या Supreme Court च्या निकालानंतर राज्य निवडणूक आयोग या संदर्भामध्ये हालचालींना आता सध्या वेग आलाय.